मध्य रेल्वे मार्गावरील मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांना दुसरी सोय करून द्यावी, प्रवासी संघटनेची मागणी. ठाणे हे मध्य रेल्वेवरील सगळ्यात गर्दीचे स्थानक मानले जाते. या स्थानकातील पाच आणि सहा या फलाटाचं रुंदीकरण करण्याचं काम रेल्वेनं हाती घेतलेलं आहे. यासाठी गुरुवारी मध्यरात्रीपासून ते रविवारी दुपारपर्यंत रेल्वेतर्फे मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामध्ये जवळपास नऊशे साठ लोकल ट्रेन तसेच एक्सप्रेस रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे आधीच उष्णता आणि मध्य रेल्वेच्या खोल म्हटलेल्या वेळापत्रकाला हैराण असलेल्या प्रवाशांना मोठा फटका बसणार आहे. सध्या लग्नसराई आणि प्रवेश प्रक्रियांचा कार्यकाळ सुरू आहे. याबरोबरच पावसाळा देखील तोंडावर आल्याने गृहिणींची खरेदीची लगबग देखील वाढलेली आहे. त्यातच मेगा ब्लॉक असल्याने प्रवाशांना दुसरी सोय करून द्यावी अशी मागणी प्रवासी करत आहेत. तर पावसाळ्यापूर्वी काम झाले तरी त्यावर पावसाळ्यापूर्वी पत्रे घालण्यात येणार आहेत का, असा सवाल प्रवासी संघटनेमार्फत विचारण्यात येत आहे.
ब्लॉक घेतलाय त्याच्याबद्दल आमचं काही ऑब्जेक्शन नाही. हे एक्सटेन्शन ठाणा प्लॅटफॉर्मचं बरेच दिवसापासून कानावर होतं, माहिती होतं, परंतु मी आठ मे रोजी आमच्या उपनगरी रेल्वे प्रवासी संघाने आठ मेला आम्ही डी आर एमला लेटर दिलेलं आहे का हे काम करता तुम्ही, परंतु पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि हे जर काम केलं तर तुम्ही प्रवाशांचे अतोनात हाल होणार आहेत. ते म्हणजे प्लॅटफॉर्म वाढवले तुम्ही, पण त्याच्यावर शेड नसणार, मग लोकांनी कसं पावसात उभे राहायचं का? आणि मातीचं पण आहे, पावसामध्ये मागे दुरांतोचा जो ॲक्सिडेंट झाला होता तो एका चावीवाल्याने लक्षात आणून दिला होता का ही माती तुम्ही खोदता परंतु ही ट्रॅकवर येईल, पण हे कोणाचं ऐकत नसल्यामुळे ते ट्रॅकवर आलं आणि ॲक्सिडेंट दुरांतोचा झालेला आहे. म्हणून आम्ही पण लेटर देऊ, या प्रवासाला जागे करतो का तुम्ही हा ब्लॉक आता घ्यायला नको होता. याच्यामुळं तेहतीस लाख प्रवाशांचे अतोनात हाल होणार आहेत. कारण हा जो सीझन आहे विद्यार्थ्यांचा, ॲडमिशनचा, परीक्षेचा, गावी जाण्याचा, लग्न सराई, हे अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळा. पाऊस सुरू झालेला आहे, तोंडावर आलेला आहे, पण नाही ऐकत कोणाचं. तर काय झालं तर याला रेल्वे प्रशासन जबाबदार असणार. आता खरं म्हणजे जी तातडीने कामं व्हायला पाहिजेत, पंधरा डबा बदल बदलापूर आणि टिटवाळा येथे हे रेल्वेचेच प्रोजेक्ट आहेत, म्हणजे नुसते घोषणाबाजी करायची. आज ते जर प्लॅटफॉर्म वाढवले, पंधरा डब्याची गाडी वाढवली, तर हे दररोज चार पाच माणसं अपघातामध्ये चेंगराचेंगरीने मरतात. आम्ही सारखं सजेशन देत असतो, पण ऐकणार कोण? कोणाचं न ऐकता मनमान्याने करतात आणि त्याच्यामुळं रेल्वे आपली सबर्बन रेल्वे ही धोक्यात आले. याकरता येणारे दहा खासदारांच्या बरोबर आम्ही मिटिंग घेऊन सांगणार आहोत का तुम्ही एकत्र या आणि सबर्बन रेल्वे वाचवायचे असेल तर प्रारंभिक जे प्रोजेक्ट आहेत ते युद्ध पातळीवर करण्याकरता सबर्बन स्पेशल झोन बनवा, असे आम्ही येणाऱ्या खासदारांना आणि रेल्वे मंत्र्यांना आणि मोदी साहेबांना पण विनंती करून सांगणार आहोत. कारण आमची मुंबई धोक्यात आहे, प्रवाशांचं प्राण धोक्यात आहे, वाचवायचे असेल ते तातडीने प्रोजेक्ट करण्याची गरज आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.